वय झाल्यामुळे आपली बायको शेजारी मरून पडलेली आहे हे पतीला लवकर कळालंच नाही. सगळं आयुष्य एकमेकांसोबत घालवायच्या आणाभाका घेतलेली आपली जीवनाची जोडीदार हृदयविकाराने दगावली. आपल्या शेजारीच तिचा मृतदेह पडलेला असताना त्या संवेदनाही त्यांच्या जोडीदाराला कळल्या नाहीत. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा MM Marathi न्यूजला. पावसाळा असल्यामुळे सुलोचनाबाई सोसायटीत खाली आल्या नसतील असं वाटल्याने कुणी फारशी विचारपूस केली नाही. मात्र 2 दिवसानंतर घरातून चाहूल येईनाशी झाली, उग्र वास येऊ लागला तेव्हा पोलिसांना बोलवण्यात आले. पोलिसांनी फ्लॅटचा दरवाजा तोडला तेव्हा समोरचे चित्र पाषाण हृदयालाही पाझर फोडणारे होते. निचेष्ट पडलेला सुलोचनाबाईचा देह आणि विमनस्क अवस्थेत बाजूला त्यांचे पती. काळजाचे पाणी पाणी व्हावे असं दृश्य पाहून पोलिसांच्याही डोळ्यातून आसवे वाहू लागले. सोमवारची भेट अखेरची ठरली. पावसामुळे त्या इमारतीखाली येत नव्हत्या, त्यामुळे त्यांचे कोणाला काही वाटलं नाही. 2 दिवस बोलणं होत नव्हतं म्हणून नांदिवडेकरांनी फोनवरून संपर्क साधला. फोन का उचलत नाहीत म्हणून त्या सुलोचनाबाईंच्या घरी गेल्या. दरवाजा बंद होता, आतून वास येत होता. घाबरून त्यांनी कस्तुरबा पोलिसांना कळवले आणि अत्यंत वेदनादायी घटना समोर आली.